एकतीस डिसेंबरच्या अनुषंगानं राज्य उत्पादन शुल्क Kolhapur विभागाकडून मद्य तस्करीवर लक्ष ठेवण्यात आलंय. गोवा बनावटीच्या किंवा बोगस मद्यविक्री किंवा वाहतुकीवर या विभागाची करडी नजर आहे. त्यासाठी Kolhapur जिल्ह्याच्या सीमेवर सात तपासणी नाके सुरू करण्यात आलेत, तर नऊ भरारी पथकं नेमल्याचं अधीक्षिका स्नेहलता नरवणे यांनी सांगितलं. एकतीस डिसेंबरच्या अनुषंगानं गोवा राज्यातून महाराष्ट्रात मद्याची तस्करी वाढते. चंदगड, आजरा, फोंडा, आंबा, करूळ, भुईबावडा, अणुस्कुरा घाटातून प्रामुख्यानं गोवा मेड मद्याची वाहतूक होते. एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधीक्षिका स्नेहलता नरवणे आणि उपाधीक्षक युवराज शिंदे यांनी नऊ पथकं बनवलेली आहेत. त्यामध्ये तीन भरारी पथकांचा समावेश आहे. ही पथकं मद्य तस्करीवर लक्ष ठेवतील. तसंच जिल्ह्याच्या सीमांवर सात तपासणी नाके उभारण्यात आले असून संशयित वाहनांची कसून तपासणी केली जाईल.
अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क Kolhapur कार्यालयाच्या वतीनं नऊ वर्षाचे स्वागत व महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने पूर्ण संपूर्ण जिल्ह्यामध्ये एकूण नऊ पथकांची निर्मिती करण्यात आलेली आहे. नऊ पथकामध्ये सात कार्यकारी अधिकाऱ्यांचे पथक आहेत व दोन भरारी पथकांचा समावेश आहे. नऊ वर्ष स्वागताच्या दृष्टिकोनातून नऊ वर्षाच्या पूर्वसंध्येला काही ठिकाणी पार्ट्यांचे आयोजन केले जाते. तर सर्व पार्टी आयोजक आयोजकांना विनंती करण्यात येते की जर आपल्याला अशा पार्ट्याचे जर आयोजन करायचे असेल तर आपण राज्य उत्पादन शुल्क विभागाचा एक दिवसीय पार्टी परवाना घेणे बंधनकारक आहे. सदर पार्टी परवान्यासाठी आपण ऑनलाईन अर्ज करू शकता आणि आपल्याला त्यामध्ये परवाना मिळू शकतो.
दुसरीकडे राज्य उत्पादन शुल्क विभागाचे एक दिवसाचे देशी विदेशी मद्याचे परवाने उपलब्ध केले आहेत. आजपर्यंत एक लाख नव्वद हजार लोकांनी मद्याचे परवाने घेतले असून त्यातून सात लाख चाळीस हजार रुपयांचा महसूल प्राप्त झालाय. तर एक वर्षाची मुदत असणारे आणि शंभर रुपये शुल्क असणारे मद्य परवाने एकशे पंच्याहत्तर जणांनी खरेदी केलेत, तर एक हजार रुपये भरून सव्वीस जणांनी कायमस्वरूपी मद्य परवाना घेतलाय. जिल्ह्यातील एकशे बारा धाब्यांवर मद्यप्राशन केल्याप्रकरणी कारवाई झाली असून दोनशे चोपन्न संशयितांवर गुन्हे दाखल झाले. त्यांच्याकडून दोन लाख एकतीस हजाराचा दंड जमा झालाय.